नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी गोंदवलेमधून आहे. अतिवृष्टीनंतर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी काही अधिकारी टाळाटाळ करत आहेत व शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. अशा अधिकाऱ्यांचा बंदोबस्त संबंधित तहसील प्रशासन तसेच माण तालुक्याचे गट विकास अधिकारी करणार का, हा सुद्धा प्रश्न लोकांमधून विचारला जातोय व माणदेश न्यूजकडे सुद्धा अशा बऱ्याचशा लोकांचे व्हिडिओ फुटेज येत आहेत. पाहुयात गोंदवले खुर्दमधील संबंधित पीडित शेतकऱ्यांना कशी उडवाउडीची उत्तरं दिली जात आहेत व त्या शेतकऱ्याची नक्की अडचण काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी आनंदराव शिवाजी जाधव, गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा, गट नंबर 1047 इथून बोलतो. या गट नंबर 1047मध्ये माझी एक विहीर आहे आणि त्या विहिरीचं मागच्या 10-12 दिवसामध्ये झालेल्या पुरामुळं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी मी आमच्या तलाठी ऑफिसमध्ये गेलो असता त्या कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याकडे फक्त पीक नुकसानीचं पंचनामे करायच्यात, आमच्याकडे विहिरीचं नाही. शिवाय तुम्ही ते याच्यामध्ये तुमच्या आईचं नाव आहे, तुमच्या भावाचं नाव आहे, त्यांचं ते सहमतीपत्र लागेल. त्यांना पंचनामा करण्यासाठी प्रत्यक्ष या चला म्हटलं तर ते म्हणले आम्हाला का तसं येता येणार नाही की आम्हाला त्या ग्रामसेवक पाहिजे, आम्हाला तसा आदेश नाहीत, आम्ही कसं नुकसान भरपाई करायचे, आम्ही काय करायचं. अशा प्रकारे दुरुत्तर देऊन मला तिथून बाहेर यावं लागलं. जर अशा प्रकारे जर दुरुत्तर करून जर हे असे जर कर्मचारी जर वागत असतील तर अशा कर्मचाऱ्यांची कृषी अधिकाऱ्यांनी ते तलाठी होते त्यांची जिल्हाधिकारी आणि मानचे तहसीलदार चौकशी करणार का आणि या बाबतीत मला न्याय मिळणार का? नुकसान भरपाईसाठी काही शासनानं नवीन खातं नेमलेलं आहे का? याची पूर्णपणे मला माहिती मिळावी. धन्यवाद.